3 आणि 6 अंकाचं रहस्य, स्वामी समर्थ महाराजांची दिव्य दृष्टी. अहो, खरंच सांगतो, कधी विचार केलात का? एक साधा अंक, हो, एक नंबर, आणि तो तुमचं आयुष्य बदलू शकतो. विश्वास बसतोय का? पण हो, आजचा दिवस खास आहे 3 आणि 6 या दोन जादुई अंकांसाठी. कारण स्वामी समर्थ महाराज स्वतः या अंकांना खूप मोठं महत्त्व देतात. स्वामी महाराज म्हणतात, अरे हा 3 नंबर म्हणजे फक्त आकडा नाही हो, हा तर ब्रह्मा, विष्णू आणि महेश या तिघांचं प्रतीक आहे. हा अंक दिसला की समजून जा, सृष्टीचा निर्माता, पालनकर्ता आणि संहारकर्ता हे तिघेही तुमच्या पाठीशी उभे आहेत. मग घाबरण्याचं कारण काय? जा, धैर्याने तुमच्या वाटेवर चालू लागा, यश तुमचं होणारच. दुहेरी अवतरण चिन्ह. आणि हा 6 नंबर, अहो हा तर प्रेम, सौंदर्य, कलेचा आणि आध्यात्मिक ऊर्जेचा अंक आहे. स्वामी महाराज सांगतात, 6 म्हणजे संतुलन, 6 म्हणजे प्रेम, 6 म्हणजे त्या देवीची कृपा जी घराघरात समृद्धी आणते. हा अंक आला की समजून घ्या, लक्ष्मीचं आगमन तुमच्या दारात होणार आहे. आनंदात न्हालेलं आयुष्य तुमचं होणार आहे. दुहेरी अवतरण चिन्ह. आज जर तुमच्या जीवनात 3 किंवा 6 पैकी कुठलाही अंक आला असेल ना, तर समजा स्वामी समर्थ महाराजांचा संदेश आलाय. ते सांगतायत, बाळा, संधी दाराशी आलीये, धरून ठेवा तिला, आयुष्य बदलणार आहे, विश्वास ठेवा माझ्यावर. दुहेरी अवतरण चिन्ह. अहो ऐका बरं, आयुष्य कधी बदलतं माहितीये का? जेव्हा आपण योग्य संधी ओळखतो, योग्य वेळ पकडतो आणि देवावर विश्वास ठेवतो. स्वामी समर्थ महाराज म्हणतात, बाळा, 3 आणि 6 हे अंक दिसले की घाबरू नका, कारण ही फक्त संख्या नाहीत, ही तर माझा आशीर्वाद घेऊन आलेली चिन्ह आहेत. याचा अर्थ बदल तुमच्या आयुष्यात येणारच येणार. दुहेरी अवतरण चिन्ह. 3 अंकाचं भाकीत. 3 अंक आला म्हणजे काय समजायचं माहितीये का? पहिलं भाकीत नवा प्रारंभ, दुसरं भाकीत यशस्वी प्रवासाची सुरुवात, तिसरं भाकीत आध्यात्मिक जागृती. स्वामी महाराज सांगतात, बाळा, 3 दिसला की समजून घे, नवीन अध्याय सुरू होणार आहे, जुने दुःख संपणार, नवं सुखदारात उभा आहे, विश्वास ठेवा माझ्यावर. दुहेरी अवतरण चिन्ह. 6 अंकाचं भाकीत. आणि हा 6 अंक आला की स्वामी महाराजांचं भाकीत असं असतं, वजा प्रेमळ नाती घट्ट होणार, घरात लक्ष्मीचं आगमन होणार, कलेत, शिक्षणात, व्यवसायात प्रगती होणार. स्वामी महाराज म्हणतात, बाळा, 6 दिसला की लक्षात ठेवा, प्रेम, शांतता, समृद्धी आणि सुख तुमच्या दारात येऊन उभा आहे. मनातला नकारात्मकपणा सोडा, मी आहे ना तुमच्या पाठीशी. दुहेरी अवतरण चिन्ह. आयुष्य बदलणारे संदेश. अहो, स्वामी समर्थ महाराजांचे शब्द हे फक्त शब्द नाहीत, ते तर आयुष्य बदलणारी शक्ती आहेत. ते सांगतात, बाळा, 3 आणि 6 अंक दिसले म्हणजे माझा संकेत आहे, आता तुमचं काळं ढग निघून जाणार, सूर्यकिरण तुमच्या आयुष्याला उजळून टाकणार. फक्त माझं नामस्मरण करा आणि पहा कसं चमत्कार घडतं. दुहेरी अवतरण चिन्ह. अहो, विश्वास बसतोय का? 3 आणि 6 हा फक्त अंक नाही, ही तर स्वामी समर्थ महाराजांची कृपा आहे. स्वामी महाराज म्हणतात, बाळा, हे अंक दिसले म्हणजे माझी नजर तुमच्यावर आहे, मी तुमच्या पाठीशी आहे, काहीही झालं तरी मी तुम्हाला पाडणार नाही, उलट उचलून उंचावर नेईन. दुहेरी अवतरण चिन्ह.
आशीर्वादाचे शब्द. 3 दिसला की समजून घे, मी तुझ्या आयुष्यात नवं सुख आणतोय, नवे मार्ग दाखवतोय, नवीन संधी देतोय. दुहेरी अवतरण चिन्ह. 6 दिसला की लक्षात ठेवा, समृद्धीचं दार उघडलं आहे, प्रेमाचं नातं घट्ट झालं आहे, घराघरात आनंद फुलणार आहे. दुहेरी अवतरण चिन्ह. आयुष्य बदलणारे उपाय. स्वामी समर्थ महाराज सांगतात. 1. दररोज सकाळी उठल्यावर श्री स्वामी समर्थ हा जप 11 वेळा करा. 2, 3 किंवा 6 अंक दिसला की त्या क्षणी श्री स्वामी समर्थ म्हणा आणि इच्छा मनात मांडा. 3. गुरुवारच्या दिवशी स्वामी महाराजांना नारळ अर्पण करा. 4. मनातली शंका, भीती, नकारात्मक विचार सोडा. विश्वास ठेवा, चमत्कार होईल. शेवट वजा बाळा, 3 आणि 6 हा माझा आशीर्वाद आहे. तो दिसला की समजून घे, अंधार संपणार, नवं उजाडणार. फक्त श्रद्धा ठेवा, विश्वास ठेवा आणि नामस्मरण करत राहा. मी आहे ना तुमच्यासोबत, मग काळजी कसली? दुहेरी अवतरण चिन्ह. आणि हो, स्वामी महाराजांच्या शब्दांमध्येच ती ताकद आहे जी तुमचं आयुष्य बदलून टाकेल. फक्त मनापासून म्हणा, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. ही कृपावाणी फक्त तुमच्यासाठी नाही, लाखो लोकांपर्यंत पोहोचवायला हवी. मग व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा. दुहेरी अवतरण चिन्ह.